आई, गाडी बुडली त्याची, माहिती का? आणि हा तोच मार्ग आहे जिथून पांडव स्वर्गामध्ये गेले होते. तर हे बद्रीनाथ धाम आहे आणि इथून सरळ आपल्याला 4 किलोमीटर पुढं माना विलेजला जायचं आहे. तर माना विलेज भारताचं शेवटचं विलेज आहे, जे की चीन बॉर्डरवरती येतं. चला, आता माना विलेजला जाऊया आणि तिथे आपल्याला काय काय पाहायला भेटते ते बघूया.
যদি তোর ডাক শুনে কেউ না আসে, তবে একলা চলো রে, একলা চলো, একলা চলো, একলা চলো, একলা চলো রে, একলা চলো, একলা চলো, একলা চলো, একলা চলো রে।
फर्स्ट इंडियन विलेज, भारत का प्रथम गाव माना. आई, गाडी बुडली त्याची, माहिती का? ते ग्राउंड क्लिअरन्स नाही तर. हो, हो, हो. चला, आले माना विलेज. आणि इथलं वातावरण बघा कसं आहे, मस्त. चला, आले, चला. ही माना विलेजची पार्किंग आहे आणि तुम्ही बद्रीनाथवरून आहे ना प्रायव्हेट टॅक्सीने सुद्धा येऊ शकता. काही 100-150 रुपये घेत असेल, ॲक्च्युअल मला माहीत नाही. ओ, ठोकली, ठोकली, ठोकली. हा, अजिबात व्यवस्थित चालवत नाहीत लोक इथल्या गाड्या. ठीक आहे, चला जाऊया. तर मानागावचं प्रवेशद्वार आहे हे. सरस्वती ज्ञान विज्ञान धाम, महर्षी भगवान देवास गुफा. चला, इथे सरस्वती नदीचा उगम सुद्धा दिसतो आपल्याला आणि भरपूर साऱ्या गोष्टी बघूयात आपण पुढे. खूप छोटी गल्ली आहे हा, एवढाच रस्ता, कारण याच्या पुढे गाडी येतच नाही ना, मेन प्रवेशद्वाराच्या पुढे गाडी येतच नाही. यांची घरं पण छोटी छोटी आहेत. जागा कमी आहे ना. फिर से ट्रेक. नको रे बाबा, नको नको झाले आता सारखं सारखं ट्रेक. आई ग. अरे, पुन्हा दिसत, आता दिसतंय. टोपी कशी दिसते भावाला, एक नंबर. आमचा भाऊ चॉकलेट बॉय आहे ना. चला चला चला, ह्युमन ट्रॅफिक.
রুমা
यांची घरं बघा ना, एवढ्याशा बोळीमध्ये सुद्धा अशी छान छान घरं बांधलेत, भारी वाटते. तर एक दोन दिवस राहिला तर अजून मजा येईल, पण आपल्याकडे वेळ नाही आहे. सो आपण फक्त एक चक्कर मारणार आहे. व्यास गुफा जे काही 2-3 ठिकाणं आहेत ते बघणार आहे. तर इथे माहिती लिहिली आहे, समुद्रसपाटीपासून 10,133 फुटावरती आहे माना विलेज. Thank God कमी चालावं लागते, म्हणजे चढ जास्त नाही, सपाटच चालायचं आहे, त्यामुळे थकवा जाणवत नाही आहे, पण पाय दुखते खतरनाक. हे बघा मस्त बनवलेत ग्रॅफिटी. ग्रॅफिटीच म्हणतात ना, माझं प्रोनाऊन्सिएशन चुकत असेल तर कमेंट करून सांगा. इथं बघा शंकर पार्वतीचा आणि खाली नंदी पण आहे, मस्त. तर चला आपल्याला सरस्वती आणि अलकनंदा नदीचा व्ह्यू पॉईंट सापडला आहे. आता पाहूयात सरस्वती नदी आणि या गावाची आणि इथल्या व्यास गुफेची ना एक कहाणी आहे, ती कहाणीसुद्धा मी तुम्हाला सांगतो. तर आधी आपण सरस्वती व्ह्यू पॉईंट पाहूया. कुठे आहे रे, कुठे आहे सरस्वती नदी?
काय
सरस्वती नदी
तिकडे पुढे आहे की वरती पण
पण हा व्ह्यू पॉईंट म्हणतोय ना. अच्छा हा, ते बघ तिथे ते ब्ल्यू कलरचं आहे ना, तिथंच वाटतं. हा ही काय, ही सरस्वती नदीच आहे ना.
नाहीच आहे ना ते.
हा ती अलकनंदा आहे पलीकडची. यस, चल त्या पॉईंटपर्यंत पोहोचू.
कोणत्या पॉईंट
तिथं अरे व्यास गुफा पण आहे ना, जिथं महर्षी व्यास यांनी गणेशजीला महाभारत सांगितलं होतं, त्यांनी ते तिथं लिहिलं होतं. <laughs> इथंच सांगितलं मी, पण अजून थोडी अजून जास्त माहिती आहे ती सुद्धा देतो. ही नारायण पर्वत रांग ना नजर हटवू देत नाही त्याच्यापासून, इतकं सुंदर दिसतंय ना की काय सांग. पण चला आपल्याकडे वेळ सुद्धा कमी आहे, जाऊयात पुढे. तर एका पॉईंटला आल्यानंतर तुम्हाला हे 2 पॉईंट भेटतात. तर इकडे भीमपूल, सरस्वती धाम आणि केशवप्रयाग बघायला भेटेल आणि इकडे गणेश गुफा आणि व्यास गुफा. सो आपण इकडे जाणार आहे. ही ग्राफिटी बघा सुंदर आहे. आली बघ समोरच आहे गणेश गुफा. तर हे बघा इथं माहिती लिहिली आहे, महाभारत आणि 18 पुराणं इथं लिहिलेत, जे की व्यास महर्षी गुरुजींनी सांगितलेत आणि गणेशजींनी लिहिलेत. चला जाऊया आतमध्ये.
लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धिदाता विघ्न विनायक
तर ही अशी माहिती आहे, तुम्हाला वाचायची असेल तर पॉज करून वाचा, मी जवळून दाखवतो.
विनायक मोरया. लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धिदाता
आणि हीच ती गुफा.
परमेश्वर पिता महेश्वर हे गणनायक मोरया.
खूपच छोटी आहे, वाकून यावं लागतं. आणि अशा प्रकारे आपण व्यास गुफेला पोहोचलोय. आणि येस, भारतातली पहिली चहाची दुकान म्हणा किंवा शेवटची म्हणा. तर चला जाऊया गुफेत, पाहूयात. तर ही आहे व्यास गुफेची माहिती, पॉज करून वाचू शकतो. आतमध्ये अलाउड नाही आहे, सो बंद करतो. आतमध्ये व्यास महर्षी यांची मूर्ती आहे आणि त्यांचे पुत्र आहे त्यांची सुद्धा मूर्ती आहे. आणि यस, हीच ती गुफा जिथे व्यास महर्षी यांनी महाभारत सांगितलं होतं गणेशजींना. आणि ही आहे चहाची शेवटची दुकान. भैया, चाय कितने का है? अरे वाह, आखिरी दुकान या पहला दुकान हो के भी 20 रुपये. सही है, सही है. येस, आणि ही आपली शेवटची बॉर्डर, इथून पुढे चायना चालू होतं. चला पुढे जाऊया आपण, भीमपूल आणि सरस्वती नदीचं उगम पाहूया. आहे खूप थोडं थोडं अंतरावर, पण काय ना, तुंगनाथ आणि केदारनाथचा ट्रेक करून पाय असे जाम झालेत ना की अजिबात चालायची इच्छा नाही. अरे हे उतरायचंय आणि नंतर हे चढावं लागणार आहे. <laughs> तयारी आयो <laughs> आई ग, लय हालत बेकार झाली बाबा. ॲक्च्युली जिम सोडली होती, म्हणजे चालू होती जिम पण कंटिन्यू नव्हती चालू, त्यामुळे हा सगळा विषय झालेला आहे. जर तुम्ही येत असाल केदारनाथ, बद्रीनाथ, तुंगनाथ तर महिना 2 महिने आधीच प्रॅक्टिस चालू करा. यावेळेस मी प्रॅक्टिस केली नव्हती, लास्ट टाईम आलो होतो तेव्हा मी प्रॅक्टिस करून आलो होतो, त्यामुळे जास्त काही त्रास झाला नव्हता. आणि मागच्या वेळेस तुंगनाथ पण केलं नव्हतं, यावेळेस तुंगनाथ पण केले, त्यामुळे पकडून पकडून चालावं लागतं. इथून सरस्वती नदीचा उगम. तर हे सरस्वती नदीचं मंदिर आहे, चला जाऊया, दर्शन करूया.
तर आधी मला वाटलं की माहिती सांगावी, पण नंतर असा विचार आला की मी इतका विद्वान नाही की ही माहिती मी तुम्हाला सांगावी. तर तुम्हीच पुस्तकांमध्ये वाचून याची माहिती घ्या. पुढे द्रौपदी मंदिर आहे, हालत नाही आहे पण चाललोय, जाऊया. आणि यार व्ह्यू बघा ना, काय भारी व्ह्यू आहे माझ्या मागं. आणि हा तोच मार्ग आहे जिथून पांडव स्वर्गामध्ये गेले होते. आणि तो जो पूल दिसतोय समोर, त्याच्या खालचा जो दगड आहे ना, तो भीमाने ठेवला होता. तर तो दगड भीमने ठेवला होता. तर पांडवांना जाण्यासाठी मार्ग तयार करण्यासाठी तो दगड ठेवण्यात आला होता आणि तेव्हापासून त्याला भीमपूल म्हणतात. 7 वाजून 27 मिनटं झालेत, अंधार झाले, त्यामुळे आतलं काही दिसत नाही. आणि हा सरळ वसुधारा वॉटरफॉलला रोड जातो. आता आमच्याकडे वेळ आहे, त्यामुळे आम्ही स्किप करतोय. तर यस, इथे पाहण्यासारख्या भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आमच्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे आम्ही जास्त काही एक्सप्लोअर केलं नाही. तर तुम्ही आला की नक्की सर्व गोष्टी पहा आणि येण्याआधी व्हिडिओमध्ये जेवढी माहिती भेटली तेवढी तर आहेच, आणि अजून माहिती हवी असेल तर गुगल करू शकता तुम्ही. आता आपण आपल्या भारताच्या पहिल्या गावात उभं आहोत किंवा शेवटचे म्हणू शकता. तर आपण आपला व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.
लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धि दाता विघ्न विनायक मोरया.